हॅलो गाईज, सो आता मुलांची स्कूल सुटलेली आहे, त्यांना घेण्यासाठीच मी स्कूलमध्ये गेले होते. तर पिलूचे पप्पा पण आले, तर ते आले आणि मग मुलांना घेतलं आणि आम्ही चाललो होतो बाहेर. मुलांना थोडंसं म्हणून 2 दिवस झालं म्हणत होती पाणीपुरी खायची आहे मला, त्यासाठी मग ते सामान घेण्यासाठी गेलो. सो चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
काय बनवायचं आज?
पाणीपुरी.
पाणीपुरी बनवायची. तिथं बघायचं, हां तिकडं नाही बघायचं, इकडं बघायचं कधी पण.
कसं बनणार?
कसे आहात सगळे?
आज आम्ही पाणीपुरी खाणार.
आणि कुठे चाललो आपण?
पाणीपुरी घ्यायला.
त्याचं सामान.
आता आपण चाललोय हॉटेलमध्ये भांडे घासायला. आता मुनूच्या मापाचे पातेले 6 आहेत.
काय?
आता आम्ही चाललो आहे भांडे घासायला पाणीपुरी खाऊन. मुनमुनच्याकड 3 पातेले धुवायला आणि सम्यकचे 6.
हा
माझे तीन होते सहा.
सांगायचं
आमच्या चॅनेलला सबस्क्राईबर करा, कारण
आम्ही भांडे
हा,
आम्ही खाऊन भांडे घासायला जातो.
घासतो.
पप्पाचं नका ऐकू. हे नका.
सगळं.
पाणीपुरी खाऊन झाले
वाव!
कोणाचा आवाज आहे?
कांताराच आहे. हे बघा इथं आहे.
आहे बुद्ध विहार.
येथे आहे बुद्ध विहार. हा हे काय गेट बंद आहे ना पण त्याच.
मग कांदा
ए बसा गाडी तुम्ही, बस बस बस, नको.
ती एकटी येते.
तर आमच्या मुलाला आज खायचा होता गाजरचा हलवा ना, मग बाकीचं सगळं सामानासोबत आम्ही गाजर पण आणले होते. ते आता खायचं ज्याला तेच हलव्यासाठी गाजर खिसून देईन, त्यामुळे आमची मुनुबाई इथं खिसायला बसली. दाखव ग तोंड, दाखव ग.
जाऊ.
हा आहे का
हे घास पहिलं, हे घास पहिलं, घास ते घासायचं मेन महत्वाचं, छोट्याला कंटाळा येत नाही.
ते तिला छोटं नाही खिसायला.
सो आता मुनू आणि मुनूचे पप्पा गाजर खिसतायत, तोपर्यंत मला बनवायचं होतं तूप. साई पण साठली होती, त्यामुळे म्हटलं आधी तूप बनवून घेते, मग बाकीच्या कामाला लागते. ते बघताय छान असं तूप बनवून माझं म्हणजे लोणी तयार झालेलं आहे. मिक्सरमध्येच बनवते मी. ते बघताय एवढं निघलेलं आहे माझं साईपासून लोणी. तर ते आता मी गॅसवर ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. आणि तूप होईपर्यंत आता मुनूचं आणि मुनूच्या पप्पांचे गाजर पण खिसून झालेले आहे. तर म्हटलं तूप पण एका साईडला ठेवलेलं आहे शिजायला आणि इकडे हलवा पण बनवून घेते तोपर्यंत. इथे बघताय छान असं तूप आपलं कडकडत आहे.
म्हणून मोनू, आमचं काय राहिलं?
हा.
आम्ही सगळं घेऊन गेलो, पण आपलं काय राहिलं? पाव.
हा.
मिसळचे पावच आम्ही घेऊन गेलो नाही.
ओके तो.
तिथं नाही पुढे भेटत. तर त्यांचे पप्पा म्हणले तुम्ही आठवण करून दिली नाही तर आता तुम्हीच आणायचे जाऊन. मग आता आम्ही दोघी चाललो आणायला. आमच्या लक्षातच नाही पाव घ्यायचे. बाकी आम्ही सगळं घेतलं, मिसळचं घेतलं, पाणीपुरीचं घेतलं, गाजर हलवा बनवण्यासाठी गाजर घेतले, मिसळचे पावच राहिले.
ओके तर आधी ज्यूस होत.
मग आता काय आम्हाला यावं लागलं चालत चौकामध्ये आमच्या दोघींना, है ना ग?
हा. रस्ता पण क्रॉस करताना.
त्यामुळे गाईज मग आता आम्ही चाललोय चालत चालत डुगू डुगू करत आम्ही दोघी जणी. सो असं आहे, चाललोय आता लादी आणि दही घेतलंय आम्ही. सो चला, थोडं गोड कमीच आहे पण.
चांगला झालंय ना?
म्हणलेलं ना तुम्हाला मी, मला सगळं कळतं.
आपला हलवा आता तयार झालेला आहे. आता हा ह्या भांड्यामध्ये मला काढून घ्यायचा आहे. काढू का? झालाय ना आता थोडस. मस्त असा आपला हलवा तयार झालेला आहे. आता मिसळ बनवायची आहे, मटकी है ना? काय म्हणतात मटकीच्या भाजीला?
उसळ.
मिसळची उसळ बनवायची आहे. आता याच्यामध्ये तेल टाकलं.
टाका, मी नाही भरणार.
हा मसाला मिसळसाठी बनवलेला आहे आम्ही.
खडा मसाला कुठे आहे?
याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं, रायत्यासाठी दही बनवलेलं आहे.
बांधरा आहे बाई.
याच्यामध्ये नंतर बुंदी टाकायची, मिठाची बुंदी. हे ठेव तिकडे धुवायला तर.
हे काय आहे?
तर हे जाईन फ्रीजमध्ये. चला, आणि कढीपत्ता, त्याच्यानंतर ते जे वाटण बनवलेलं आहे ते टाकलेलं आहे.
ते टाकले कडीपत्ता. अहो, सगळं टाकलं की.
वाटण भाजून घ्यायचं आहे. आता मी कांदा, टोमॅटो हे सगळं भाजूनच घेतलं होतं, त्यामुळे जास्त काही भाजायचं नाही.
कर जरा.
हे पाणीपुरी कटा बनवून ठेवलाय. मॅगी मसाला टाकलाय ना.
उद्या मसाला नाही आणणार मी. गरम मसाला.
लिगीज मसाला, गिरवी मसाला, बस. लाल मिर्च पावडर.
टाकलं मीठ, ला मिसळ मसाला.
आयो, हे सगळं मिक्स असतं. ह्याच्यामध्ये तर्री बिरी ती राहू दे थोडासा. वास बघ किती राहू दे तो थोडा, कशाला तरी येऊन भाजी.
मिसळ मसाला. मस्त असा हा मसाला भाजून घ्यायचा. लास्टला त्याच्यामध्ये मटकी टाकायची, जी की इथे मी शिजवून ठेवलेली आहे.
इथे आता आपली मिसळ तयार झालेली आहे. त्यानंतर मी पाव गरम करून घेते. तूप लावलेलं आहे छानपैकी, जे मी आत्ता बनवलं होतं ते ते ताजं ताजं तूप आणि पाव गरम केले आणि हे मुनूला वाढलेलं आहे.
आहे मुनूची तिखट नाही ना झाली जास्त? मस्त. ही पिलूची प्लेट आहे. तो येतोय हात धुवून. तुला विचारूयात कशी झाली आहे ते.
छान झाली.
हा, वर पटपट खा मग. आता पिलूला खाऊ घालते एक घास माझ्या हाताने. कशी लागते?
छान.
तुला खाऊ घालते. ओके, माझ्या हाताने छान लागते ना? <laughs> आज आम्ही खूप पदार्थ बनवलेले आहेत, जसं की मिसळपाव, पाणीपुरी, त्यानंतर हलवा बनवलेला आहे आणि शेवटला खाण्यासाठी अजून दह्याचा रायता पण बनवायचा आहे. अशा पद्धतीने आम्ही एवढे सगळे पदार्थ बनवलेले आहेत आज एकाच दिवशी. बघूया जेवढं संपन तेवढं संपन. आपली अशा पद्धतीने मिसळ तयार झालेली आहे आणि ही आता ह्यांना वाढलेली आहे. ते बघा, कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि इकडे पाव आणि इकडे मिसळ.
सो एवढं बनवलं होतं आम्ही आज. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.